तर चला आता हे गडबड करायला लागले, जेव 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 चला जायचं आहे म्हणून चल चला निघतो आता. काय थांबून पण काय उपयोग नाही बघा. आता आम्ही जातो,
लय लांब जायचं आहे अजून आम्हाला.
जायचं लांब जायचं इथनं कामाला, नंदाच्या तिथं जायचं आहे, तिथनं बॅगे घ्यायच्या, त्या पुन्हा खाली सासरला जायचं आहे, तिथं दोन चार दिवस राहायचं आहे, तिथनं पुन्हा आम्हाला रिटर्न माघारी घरी जायचं आहे बघा. ती आता करायला लागले गडबड, चला त्याच्यामुळे म्हणलं आता हलाव तिकडं त्या प्रियंका ताई त्या बघा तिकडं आहे, तिकडं प्रियंका ताई आहे त्या बघा. तर चला आपण प्रियंका ताईसोबत थोडं बोलूया. <laughs> व्हिडिओमध्ये त्यांना मी बघते लय गरीब गरीब आहे ते बघा, म्हणजे स्वभाव त्यांचा लय म्हणजे लय भारी आहे बघा. कसं वाटलं तुम्हाला येऊन वा?
भारी वाटलं.
पहिल्यांदा चला चल आहे का नाही?
पहिल्यांदाच आलं. ह्याच्या आधी नव्हतं आलं कधी.
हा पहिल्यांदा चालल्या त्या, मला का घाबर घाबरते त्या अशा लय माझी, पण छान आहे ते बरं का.
<laughs> नाही नाही, मी नाही तुम्हाला कधी बघितलं त्याच्यामुळं.
हा तेच की आप म्हणजे आमच्या दोघीची
नाही घाबरल घाबरत नाही. पहिल्यांदाच बघते तुम्हाला.
पहिल्यांदाच भेट झाली त्याच्यामुळे जरा म्हणजे आहेच की बोलायला माणूस पहिल्यांदा कोण पण असू द्या त्याला माणूस दत्त.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही पण कराडला राहतो आम्ही.
मग इतक्या लांब ना आला?
नाही आमचं गाव खाली माळशिरस आहे, मग माळशिरसवरून इकडं आलो.
हा हा, ते येताना लागतं.
कुठलं गाव?
बरं जाऊ दे, परत सांगते.
हा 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 माळशिरसवरून आलोय ना इथं आम्ही, म्हणजे नंदाच्या तिथं लग्न होतं ना दिराचं, मग त्याच्यामुळे आम्ही तिथं आलो होतो.
हम्म.
तर ह्यांची आणि माझी पण आता पहिल्यांदाच भेट झाली. कधी बारामतीला आलो का नाही तर आम्ही यांच्याकडे जाणार आहे बघा.
<laughs> मग या घरी. हा या, आवर्जून या घरी मग.
हा येणार की तुमच्याकडे येणार की. पांडुदादांनी पण मागच्या वेळेस बोलवलं होतं बघा आम्हाला, पण नाही गेलं.
इकडे यायचं असतं की मग.
बड्डेला बोलवलं होतं आम्हाला, पण मागच्या वेळेस पुण्यतिथीला आले ना त्याच्यामुळे त्यांची आणि आमची पण ओळख झाली.
हा हा.
पण ती या म्हणले होतं बड्डेला, पण नाही आलो. तर चला पुढं जाते आता, पुढं तुम्हाला दाखवते मी. ए चल बाळा ये, ते ठेव खाली.
ए दुर्गा इकडे.
चला पुढं सगळे आता जेवायला बसले, ते जेवायची तयारी चालली आहे बघा. ए बाळा ये, चल ये बाबा ये, चल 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 चला. इकडे बसते ते नाही नीट ये. इकडं आहे ते बघा सगळे आता. अगं बाई जेवायलाच बसलेत सगळे बघा. चला मी पण आता जेवायला बसते बघा. इकडे सगळे जेवायला बसलेत बघा. चला मी पण बसते, मला पण भूक लागली बघा. ये की चल, आमच्या ताईला पण भूक लागली बघा. चला जेवायला बसते, सगळेच बसलेत जेवायला इकडं, सगळे इकडे जेवायला बसलेत बघा. आता मी पण बसते. अवतार लय बेकार झालाय बघा. इकडे बसलेत सगळे जेवायला.